प्रकारचे कापा बरका डायरेक्ट कोकणात, हिला तुम्ही विसरू नका. हिला एक्सप्लोर करूया. संध्याकाळ झालेली आहे, एकदम उन्हाचा उकाडा शांत झालेला आहे. नेहमीप्रमाणे कटलरी. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमचे मनपूर्वक असे स्वागत करत आहे. आपला हा सागर पाटील कसा कोकणात राहणारा आणि कोकणच्या संस्कृतीवर प्रेम करणारा, महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रेम करणारा. कसं आहे की कोकण म्हटलं की तिथे एक गोष्ट आवर्जून येते, ती म्हणजे कसं आहे आठवडा बाजार. आता माझ्या पाठीमागं तुम्ही बिल्डिंग बघत असाल आणि आठवडा बाजार कसं आहे की हे जरा अपडेट कोकण आहे, म्हणजे उत्तर रायगड आहे ना, त्याच्यामुळे थोडंफार अपडेट आहे. आता आठवडे बाजार तर तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलं असाल, आपण आठवडे बाजारात आलेलो आहोत. तर आठवडे बाजारचा एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आजकाल ऑनलाईन शॉपिंग किंवा होम डिलिव्हरी आणि जे मॉल वगैरे आहेत त्या स्पर्धेमध्ये आज देखील आठवडे बाजार टिकून आहेत आणि तेच आठवडे बाजार एक्सप्लोअर करण्यासाठी आपण आलेलो आहोत. एकेकालची म्हणजे आर्थिक उलाढाल होणारी जी आठवडे बाजार आहे ते आज आपण पाहायला आलेलो आहोत. ते आलेलो आहोत आपण चिरनेर या ऐतिहासिक गावात. मागच्या वेळी आपण चिरनेरची एक सोडून दोन वेळा व्हिडिओ बनवली होती आणि म्हणजे त्या सबस्क्रायबरच्या माध्यमातून म्हणजे ते जे सबस्क्रायबर लेवल होती त्या मानाने त्याला म्हणजे बरा बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. आता आशा करतो की आणखी देखील खूप छान छान प्रतिसाद मिळाला आणि आता पावसाळा तर येतच आहे, त्यावेळी उरणपूर विभागातले बरेच जे काही ठिकाणे ते एक्सप्लोर करणार आहे, तेव्हा तुमचा नक्कीच प्रतिसाद मिळतो आणि नक्कीच तुमचे साथ असू दे. आपण आता पुढे जाऊया. हा इथे रस्ता आहे आणि इथे बघा चायनी बिनीची गाडी असतील आणि सर्व काही दिसेल आणि याच्या समोरच आहे हा आठवडे बाजार. तर जाऊया आपण बाजारात जरा. आता आपण प्रवेश केलेला आहे. प्रवेश म्हणजे आठवडे बाजाराच्या बाहेर होतो आपण आणि खरोखर आता पावसाळ्याची सुरुवात होईल आणि कसं आहे की फणस जो आहे बघा, फणसाची गाडी आलेली आहे. आठवडे बाजार म्हटला आणि तिथे फणस हा हवाच बघा, विविध प्रकारचे कापा बरका डायरेक्ट कोकणातून आलेला हा आपला फणस आहे. आणि कोकणचा आठवडे बाजार म्हटला की फणसाशिवाय अधुरा असतो. चला आपला आता प्रवेश होतोय आणि प्रवेश झाल्यानंतर स्वागतासाठीच आहे. हे बघा, हा कॅमेरा आला बाजारात. कॅमेरा काय बाजाराला आली?
बाजाराला आली.
काय घेतला हो?
डबा.
डब्बा. हो, डब्बा महत्वाचा आहे, घेतलं पाहिजे सगळा.
चाला.
हे काय?
कैरी कैरी ही कैरी.
<laughs>
देवा बाजाराला डायरेक्ट.
चला तर आपण आता एंट्रीच केलेली आहे आणि बरेच दिवसापासून जत्रेपासून आपण अलिप्त होतो. आता जरा बाजारात घुमूया, जरा बाजार एक्सप्लोर करूया. काय मित्र बरं आहे? बघ मित्र भेटलेला आहे आपला गावातला. मित्र आहे बघा. चला आता आपण बाजार थोडं थोडं एक्सप्लोर करूया. संध्याकाळ झालेली आहे, एकदम उन्हाचा उकाडा शांत झालेला आहे. आणि बघा आता डायरेक्ट आपण कपड्याच्या सेक्शनमध्ये घुसलोय आणि इथं जर बाजूला पाहिलं तर भांडी आहेत.
चला पुढे जाऊया. बघा, म्हणून मी यू एच डी एकदम अल्ट्रा वाईड अँगल केला, म्हणजे ते जेणेकरून दोन्ही साईडचे बाजार दिसणार. हा, बाजारामध्ये एक ओ-, ओरडणारा नेहमी व्यापारी एक भेटतो आपल्याला, तसा हा भाऊ भेटलेला आहे. हा बघा, डायरेक्ट त्यांनी एंट्री केलेली आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही. क्रॉकरीज, चून, नेहमीप्रमाणे कटलरी. डायरेक्ट आपण कपड्याच्या सेक्शनमध्ये घुसल्यामुळं सगळीकडे कपडेच कपडेच असतात आणि सगळीकडे असे सॉर्टिंग वगैरे चालू आहे, आपण बघतच आहात. आता आपण जो पाहिला तो कपड्याचा सेक्शन होता, आता पुढे आपण जाऊया. परंतु आज बाजारात जास्त कपडे दिसतात, मला वाटते आजच्या या बाजारामध्ये कपड्यांची जास्त आर्थिक उलाढाल होत असेल, कपड्याचा व्यापारी जो असतो तो एकदम, अं, मालामाल होत असेल. अं, जाऊया पुढे आपण मस्त. चला आता पुढे गेलो आपण. आतापर्यंत लेडीज पहिले, आपण आता सर्व जेंट्सच्या वस्तू आहेत. हा हा परंतु मध्येच लेडीज आरक्षण मिळालेलं आहे बघा, लहान मुलांचे कपडे.
भारी भारी साड़ी क्या बरकरी, आओ आओ इधर ही।
आता आपली प्लॅस्टिकची भांडी. चला इथं आता काहीतरी आपल्याला दिसतंय. कसं आहे कोकणातला बाजार आणि तिथं आंबा नाही म्हणजे अधुरा आहे ना. चला कसला आंबा आहे तो जरा आपण सिनेमॅटिक मोडमध्ये घेऊ. भाजी दिसत आहे मस्त अशी भाजीची लाईनचं दुकान दिसत आहे. काही काहींची भाजी देखील संपलेली आहे, असं चांगली गोष्ट आहे, माल संपला पाहिजे प्रत्येकाचा. बघा मस्त. आणि परत नेहमीप्रमाणे फळ बाजार.
नंबर अशी बघा आंबा आहेत आणि मोसंबी आहे. अजून देखील त्याची फळं होती परंतु फळं आता संपलीत त्याची. तर पुढं आणखी गेलो आपण की आपल्याला दिसतो शर्टाचं दुकान. बघा छोटासा बाजार आहे पण मस्त असा बाजार आहे. आणि मी खरोखर सांगतो, मी बरेच वेळा या बाजारात आलेलो आहे आणि तुम्हाला सांगतो की नेहमीपेक्षा आज जरा बाजार जास्त दिसतोय आणि विशेष म्हणजे आता कपड्यांचा बाजार जास्त दिसतोय. चला आता आपण पुढे जाऊया आणखी. हा हे बघा खडे मसाले. <laughs> कसं प्रत्येकाला इंटरेस्ट असतो, बघतात, चांगली गोष्ट आहे. आता आपण एंट्री त्या साईडची केली, तिकडचे व्यापारी बघायला नव्हते मिळालं आपल्या. आता इथला व्यापार बघूया. बघा जांभळा होती पण मावशीने जांभळा ढाकलीत, आता काय करणार. <laughs> आठवडे बाजार म्हटला की तिथे आईस्क्रीमची दुकानं वगैरे आलेच. आणि नेहमी जत्रा असो वा बाजार असो किंवा कुठलाही काही असो, पाणीपुरी ही नेहमीच असते. आणि तिथे गर्दी म्हटली की एक म्हणजे गर्दीशिवाय पाणीपुरीची गाडीला शोभा नाही आहे. चला बघा कसं आहे की बाजार आहे आणि त्यांच्या वाहतुकीची सोय होण्यासाठी रिक्षा देखील आहेत. कुठला मार्ग आहे रिक्षाचा? कोपरोली ते चिरनेर. कोपरोली. बघा तुम्ही येत असाल तर कोपरोलीवरून येऊ शकता, रिक्षाची सुविधा आहे. हो हो चामुंडा स्वीट आहे. काय नाश्ता करायला येऊ काय? हो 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 करा. चामुंडा स्वीट. आणि बघा आपल्या या ब्लॉगची पूर्णता या लालपरीने पूर्ण केलेली आहे. जे अपूर्ण आपला ब्लॉग होता, कारण गावचा आठवडा बाजार आणि लालपरी नाही तर कसं जमल. म्हणजे कांदा बटाटा लसूणवाला तिथे नव्हता, परंतु तो इथे भेटला. अजून इकडं पुढं आणखी देखील लसूणचं दुकान आहे. कसं आहे की सध्या म्हणजे आगोट येणार आहे, पावसाळा येणार आहे, त्यामुळं पावसाला लागणारा कांदा लसूण बटाटा वगैरे घरातली माणसं अगोदर भरून ठेवतात. बघा आणखी एक लसूणचं दुकान.
एकेकाली गायब झालेला हा लसूण आपल्याला बाजारात दिसतो. बाजारात तो त्याची म्हणजे एक अपूर्णता ती पूर्ण करतो. बघा, गाड्या चालू आहेत, कारण कसं आहे आता शहरीकरण होत चाललं, त्याच्यामुळे आता मोठमोठ्या गाड्या दिसत राहतात. पण असू दे, हे अपडेटेड कोकण आहे, काय हरकत नाही. आता आपण चिरनेरचा आठवडा बाजार पाहिलेला आहे, परंतु तुम्ही चिरनेरला जर म्हणजे आठवडे बाजाराला जर व्हिजिट करत असाल, मी पहिल्यांदा उल्लेख केला होता की कोकणचा आठवडा बाजार. तर कोकणचा आठवडा बाजार म्हटलं की तिथे म्हणजे आता ज्या गोष्टी अपूर्ण होत्या म्हणजे काय लालपरी आपली किंवा फणस वगैरे किंवा आंबे वगैरे आणि आपले भाजी सामान वगैरे, कारण जास्तीत जास्त कपडे दिसत होते. असू द्या. तर आता मला एक दुकान आहे ना, ते भरपूर आवडलेलं आहे तिथं, अगदी पारंपरिक असं दुकान आहे. कारण आजकाल झगमगाटाच्या काळात ही दुकानं म्हणजे वाण सामानाची दुकानं किंवा एखाद्या एखाद्या दुकानामध्ये भरपूर अशा वस्तू असणे, विविध अशा वस्तू असणे, तर ते दुकान मात्र आजकाल म्हणजे कालबाह्य होत चाललं आहे. कसं असतं की परप्रांतीय पण आता दुकानदार वाढलेले आहे, त्यामुळं स्थानिक व्यापारी जरा कमी दिसतो, परंतु जे आहे ते आपण नेहमी दाखवतो. जाऊया एका दुकानामध्ये. जसा की तुम्ही मी म्हटलं की कोकणचा बाजार, तर त्याच्यामध्ये आपल्या या पावसाळ्यामध्ये विशेष लागणाऱ्या वस्तू म्हणजे आजकाल गॅस शेगडीचा वगैरे जमाना आहे, परंतु आज देखील त्या वस्तू आपल्या अस्तित्व टिकून आहेत, तर त्या आपण दाखवण्यासाठी चाललो. तर तुम्हाला सांगतो इथं यायचं कसं, आता तुम्ही आठवडा बाजार जिथं केलात म्हणजे कुठं चिरनेर हायस्कूलजवळ, आणि हे दुकान आहे चिरनेर गावाजवळ, म्हणजे उत्तरेकडे आपल्या पनवेलला जाताना वगैरे दिगोड्याकडे जाताना आहे डाव्या बाजूला खारपाटील कन्स्ट्रक्शन आहे, त्याच्या पुढे झाली नयनरम्य अशी संध्याकाळ. आणि आता आपल्या समोरच आहे तो एकदम रंगबिरंगी असा माठ. आपण बाजार तर दाखवला आहे, परंतु या दुकानाला आपण विसरू शकत नाही, कारण या दुकानामध्ये तुम्ही जर आला तर तुम्हाला खरोखर सांगतो की खरोखर तुम्ही कोकणात आले असं वाटणार. बघा, फ्रीजच्या जमान्यामध्ये आपले स्पर्धेच्या युगामध्ये आज देखील अस्तित्व टिकून असलेला माठ, आणि बाजूला ही जी आहे ती म्हणजे आपली तई, त्याला काय म्हणतात, हंडी म्हणतात, बिर्याणी वगैरे बनवण्यासाठी हा माठ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजकाल गॅस शेगडीचा जमाना आहे, परंतु या आपल्या सिमेंटच्या चुली आहेत आता, कारण आता मातीच्या चुली कालबाह्य होत चालल्यात, कारण आहेत मातीच्या चुली देखील आहेत बघा. म्हणजे जर तुम्ही चिरनेरच्या बाजाराला तर या दुकानाला नक्कीच व्हिजिट द्या. बघा, विविध प्रकारचे तुम्हाला हंड्या वगैरे दिसतील, दिवाळी किल्ले देखील आहेत, सध्या संग्रह आहेत, आणि नंतर मग ते आणि त्याबरोबर आपला किराणा सामान देखील आहे. आणि तर आता आपण आणखी देखील बोलूया, बरेच जणांना आवडेल तो. हे बघा, मस्त छान आहे, हिला तुम्ही विसरू नका. ही तई आहे, म्हणजे आता मातीची भांडी, एक काल असा असायचं की मातीची भांडीमध्ये माणूस जेवण शिजवायचा, परंतु आता ते कालबाह्य होत चाललंय.
गल्ला आहे,
आणि ह्या काय गल्ला, हा बघा फंडबा आहे.
गल्ला पैसे ठेवायला.
आणि जर आपण आणखी पुढे गेलो तर
ही पाण्याची बॉटल आहे मातीची.
ही पाण्याची बॉटल आहे का? ओके,
हे तवा आहे
हां, राहू दे, राहू दे.
चुलीचा.
हा मातीचा कंदील आहे.
हा काय मातीचा कंदील आहे. हा हा बघा काकू आपल्या वस्तू मस्त दाखवतात. आणि हे दुकान आहे काकूंचं, बघा छान आहे. गावच्या वाण्याचं दुकान म्हणजे एक प्रकारचं विशिष्ट आकर्षण असतं. चिरनेर बाजाराला तुम्ही येतच असाल तर या दुकानाला नक्कीच व्हिजिट द्या. कप वगैरे सर्व काही आहे आणि सर्व काही वस्तू आहेत बघा, मातीचे भांडीचे वगैरे आपण जर पाहिलंच आहे. बघा इथे आणखी दिसत आहे दुकान मस्त. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटवर एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आपण जिथून व्हिडिओ बघताय तर तिथे असा काय आठवडा बाजार असेल किंवा असा म्हणजे एखादा जे बघण्यासारखं वगैरे असेल किंवा असं काही विविध वस्तूचं दुकान असेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि मिळूया आपण एकदा नव्या व्हिडिओमध्ये, कारण आता मान्सून पण आलेला आहे, जवळ आलेला आहे. लवकरात लवकर तुम्हाला निसर्गाच्या व्हिडिओ मी सादर करणार. जय शिवराय, धन्यवाद.